आपल्या परिसरातील ताजी update बघायची आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा शहरामधील स्वातंत्र्यकालीन ऐतिहासिक मोहिते चौकामध्ये झेंडावंदन पटांगणावरती जवानांच्या स्मरणार्थ आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच शहीद जवानांना आदरांजली अर्पण करण्यासाठी “एक पणती जवानांसाठी” हा कार्यक्रम दिवाळीनिमित्त घेण्यात आला. ॲडव्होकेट अक्षय मोहिते यांच्या संकल्पनेमधनं आझाद हिंद मित्र मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं हे 9वं वर्ष होतं. या कार्यक्रमासाठी सर्वधर्मीय नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. यावेळी सैनिक, माजी सैनिक आणि पोलीस बांधवांचा देखील सन्मान करण्यात आला. त्यांना मानवंदना देण्यात आली. आजकालची लढाई देशाच्या सीमेवर नाही तर देशामध्ये विविध ठिकाणी होते. जोपर्यंत नागरिकांमध्ये याबाबत जनजागृती निर्माण होत नाही तोपर्यंत लढाई थांबणार नाही. त्यामुळे जवानांचं कार्य आणि त्यांच्याप्रती आदर व्यक्त करताना समाज जागृतीसाठी “एक पणती जवानांसाठी” हा कार्यक्रम घेण्यात आला, असं प्रतिपादन ॲडव्होकेट अक्षय मोहिते यांनी केलंय. एक पणती जवानांसाठी कार्यक्रमाच्या निमित्तानं भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन मेजर जगदीश ढगे, अरुण फाटके, ज्ञानेश्वर बर्डे, देविदास कराळे, रमेश काकडे, अरुण इखे, संदीप कराळे तसेच बाबासाहेब वैद्य, गोरखनाथ गिरे, बाबासाहेब आवारे, अशोक राजळे, अण्णासाहेब पटारे, आप्पासाहेब पिंपळे, चंद्रकांत कडू, रघुनाथ मैंदाड, शुभम शिंदे, पंढरीनाथ मोरे या आजी माजी सैनिकांसह वीरपत्नी सारिका कराळे, कल्पना इखे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार चंद्रकांत कांदे यांच्यासह नेवासा येथील प्रेस क्लबचे सदस्य पत्रकारांचा सन्मान सन्मानचिन्ह देऊन करण्यात आलाय. तर उपस्थित सर्व जवानांनी देशसेवेविषयी आपल्या भावना, सीमेवरील आपले अनुभव यावेळी व्यक्त केलेत. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.